नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अन्यथा लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष बसणार उपोषणावर. त्या निवेदनाची उपविभागीय अधिकाऱ्यांनी घेतली दखल. नगराध्यक्षांच्या धसक्याने तातडीची बैठक आयोजित. Lakhandur Nagar Panchayat क्षेत्रातील घरकुलाच्या लाभापासून वंचित असलेल्या घरकुल लाभार्थ्यांचे प्रश्न 4 जुलैपर्यंत निकाली न काढल्यास आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा लाखांदूर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांनी 26 जून रोजी साकोली उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनातून दिला होता. त्या निवेदनाची आणि त्यातून दिलेल्या नगराध्यक्षांच्या धसक्याची उपविभागीय अधिकाऱ्यांनी दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांची तातडीची बैठक आयोजित केली आहे. प्राप्त माहितीनुसार Lakhandur Nagar Panchayat क्षेत्रातील मंजूर DPR 2 मधील घरकुल लाभार्थ्यांपैकी 28 लाभार्थ्यांचे पट्टे आजपर्यंत वाटप करण्यात आले नाही. तसेच ज्या लाभार्थ्यांची आखीव पत्रिका ही अतिक्रमणधारक धारकाधिकार ग आहे, अशा 19 लाभार्थ्यांना सुधारित आखीव पत्रिका देण्यात आली नाही. परिणामी या सर्व लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देता येत नसल्याने त्यांना घरकुलाच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. परिणामी या लाभार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे येत्या 4 जुलैपर्यंत सदर प्रकरण निकाली न काढल्यास आमरण उपोषणाला बसणार असल्याच्या आशयाचे निवेदन लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांनी साकोली उपविभागीय अधिकारी कार्यालयास दिले होते. दरम्यान लाखांदूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांनी दिलेल्या निवेदनाची तसेच त्यातून दिलेल्या उपोषणाच्या धसक्याने साकोली उपविभागीय अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत प्रकरण निकाली लावण्याच्या संदर्भात चर्चा होणार असल्याचा तर्क लावीत पट्टे वाटप न झाल्यामुळे घरकुल लाभापासून वंचित लाभार्थ्यांच्या हितार्थ निष्कर्ष काढावा अशी अपेक्षा वंचित लाभार्थ्यांसह लाखांदूरवासियांकडून बाळगली जात आहे.